नमस्कार, मी संदीप धेबडे, राष्ट्रीय अध्यक्ष, जनशक्ती सामाजिक संस्था संघटन भारत. आज पुणे शहर व पिंपरी चिंचवड शहराच्या ट्रॉफिक संदर्भात व वाहतुकी संदर्भात आम्ही पोलीस आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे की आपण जे सामान्य लोक आहेत, हॉस्पिटलला येतात, कुठल्याही कामासाठी, शासकीय कामासाठी ते आपल्या काम करण्यासाठी येतात. या ठिकाणी आल्यानंतर आपण गाडी लावून शासकीय कार्यालयामध्ये जातो, त्यावेळेस हे ट्रॉफिक पोलीसवाले काय करतात, अलाउन्सिंग न करता अचानकपणे गाड्या घेऊन निघून जातात. मग ते जे सामान्य लोक आहेत त्यांना प्रचंड सामना करावा लागतो. तर मी आयुक्तांना असे एक पत्र दिलेलं आहे की आपण गाडी उचलण्याच्या अगोदर पहिला अलाउन्सिंग करा आणि ज्या ठिकाणी नो पार्किंगचे बोर्ड नाहीत त्या ठिकाणी नो पार्किंग हे आपण प्रत्येक ठिकाणी नो पार्किंगचे बोर्ड लावले पाहिजेत. या संदर्भात कठोर नियोजन करावे आणि वाहतूक कोंडी संदर्भात प्रचंड सामना जनतेला करावा लागतो आहे. विश्रांतवाडीचं वाहतूक अत्यंत एकदम प्रचंड मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाहतूक होतं. या वाहतुकीसंदर्भात आपण एक बैठक घेऊन योग्य उपाययोजना करा की आपण ज्या ठिकाणी मेट्रोचे कामं चालू आहेत तर आपण एक योग्य मार्ग, दुसरा मार्ग द्या ना. प्रत्येक रस्तेच एकच रस्त्यावरून लाखो वाहने जातात. त्या संदर्भात आता आपण आयुक्तांशी आपली बैठक झालेली आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त, पुणे महानगरपालिकेचे आयुक्त व पोलीस प्रशासन या सर्वांना आम्ही पत्र दिलेलं आहे की आपण सर्वजण येऊन एक बैठक घेऊ आणि ज्या संदर्भात वाहतूक कोंडी होते त्या संदर्भात चर्चा करून वाहतूक कोंडीसाठी योग्य रस्ता उपलब्ध करून द्यावा. व तसेच आता जे पुणे शहर, पुणे जिल्ह्यात मंदिर आहेत, अशा मंदिरामध्ये VIP दर्शन पास हे एक उपलब्ध आहे. हे VIP दर्शन पास हे बंद करण्यात यावे असं आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे की कारण की सामान्य जनता ह्या एक एक दोन दोन तास लाईनला थांबून दर्शन घेते आणि हे VIPवाले 500-100 रुपये देऊन तात्काळ दर्शन करतात. हा एक नियम कलेक्टर साहेबांना मी विनंती केलेली आहे की तात्काळ आपण रद्द करण्यात यावा. धन्यवाद.